HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
शासनाने दुरुस्त करायचं आणि यांनी तोडायचं. बंधनच नाहीये, कायदा उरलाच नाहीये. आलं लक्षात? उघड उघड दादागिरी. आमचं कोणी काही करू शकत नाही. जसं पाहिजे तसं आम्ही वागायचं.
काही अर्ज वगैरे दिलेले नाही.
हां, मग ते PI साहेब कसं काय म्हणतात अर्ज दिलेला आहे, मे महिन्यात अर्ज दिला, हे तुटला आता 8 दिवसापूर्वी.
नाही दिला. काका, मी तुम्हाला काय सांगितलं होतं?
मला काय म्हणायचं, तू वरती पाठवला अर्ज, बरोबर?
शेवटी तुम्ही जे करायचं तेच केलं.
मग जे करायचं, मग तू देत नाही, दाखवत नाही ना आम्हाला. तू अर्ज दाखव मला, तू अर्ज का बरं दाखव? तू म्हणे वरून पत्र आलं, तू दाखवलं का मला?
अहो, मी साहेबांना फोन केला, साहेबांनी उचलला नाही.
साहेबांना फोन करणं आणि तुझ्या बोलण्यात तफावत वाटून राहिली मला. तू का ऐकून घे कुलकर्णी, तू
काहीच केलं नसेल तर एक नसेल सांगा.
तुम्ही मागून तर घेऊ द्या. आता मला ऑफिसवरून
कुठे आणि पहिले होतं ते कुठे गेलं?
काही केलंय का तुम्ही?
कोणतं
पहिले केलं कुठे गेलं?
कोणतं?
तू म्हणे पत्र आलं तिकडून, तू पत्र आलं तिकडून, तू बोलला ना मला पत्र आलं.
अहो, ते मला दिलेलं आहे.
हा, पण ते दाखव ना मग ते पत्र.
अहो, पण काही केलंय का? पोलिसांना दिलंय का? त्याचा काही गुन्हा दाखल झालाय का?
तू म्हणे पोलिसांना CCTV दाखवलं.
माझ्या नावाने पाठवलं होतं.
पोलीस काय म्हणतात, CCTV चुकीचा आहे, बरोबर आहे. पोलिसांकडे CCTV नेला होता आणि तू खंगाळून, हा, मग ते पोलिसांनी काय सांगितलं?
हम्म. अहो, त्यांना इथे येऊन दिला ना स्वतः.
हा काय
पोलिसांना स्वतः इथे येऊन दिला होता.
येऊन दिला? पोलीस काय म्हणतात, हा बरोबर नाही आहे, तो CCTV चुकीचा कसा असू शकतो, असं पोलीस म्हणतील का?
मग आता हे तुम्ही त्यांना विचारा, पोलिसांना.
कोणाला?
अहो, पत्रव्यवहार काही केला असेल तर तुम्ही स्पष्ट सांगा, जाहीर
आता तुम्ही सांगितलं मला, पोलिसांनी तुम्ही सांगितलं मला,
बस ना, किती घेतो?
करा.
तुम्ही सांगितलं मला, तुम्ही सांगितलं, पोलिसांनी थोडं सांगितलं चुकीचं.
अच्छा, बोरसे साहेब, काय विषयावर चर्चा चालू आहे यांच्याशी?
हो, चर्चा म्हणजे आता हे की भुईकोट किल्ल्याचा विषय अनेक दिवसापासून पुऱ्या महाराष्ट्रात गाजू राहिला, हायकोर्टात चालू आहे. न्याय प्रविष्ट गोष्ट असताना त्याची नासधूस होऊ राहिली. विद्रुपीकरण, किल्ला खंदक लगत जी भिंत उभारलेली आहे ती तोडून टाकली. मग आपण किती सहन करायचं? मग तोडून परत कब्जा करायचा आहे का? जसं मागच्या बाजूला झालं तसं परत पुढच्या बाजूला मंडळी करणार आहे का?
बरं, ही घटना कधीची आहे आणि आतापर्यंत काय झालं का त्याच्यात?
हां, ही घटना आता यांना संबंधितला मी आता बघितली आज, बरोबर आहे. संबंधित कुलकर्णी साहेबांना विचारलं, त्यांनी सांगितलं की बाबा 8-10 दिवसापूर्वी तोडलं ते. आम्ही पुरातत्व विभागाची कार्यालयामध्ये पत्र पाठवलं आहे, ईमेल केला. पहिले म्हणे पत्र पाठवलं, नंतर म्हणे ईमेल केला. म्हटलं चला काय हरकत नाही. म्हणजे तिकडून पत्र आलं, मग तिकडून पत्र आलेलं दाखवायला पाहिजे, बरोबर आहे का? आणि म्हणे पोलीस स्टेशनला गेलो होतो मी, पोलीस म्हणतात की बाबा ठीक आहे, हे CCTV कॅमेऱ्यामध्ये अस्पष्ट दिसतं. आता पोलीस जर असं म्हणत असतील, हे जर असं म्हणत असतील, ती हे कितपर्यंत योग्य आहे? मी आता किल्ला PIकडे गेलो होतो, किल्ला PIने आता फोनवरती मला सांगितलं का बाबा 1 महिन्यापूर्वी नाही, मे महिन्यात अर्ज दिलेला आहे त्यांनी.
हे म्हणतात 10 दिवसात तुटलं. 10 दिवसापूर्वी आम्ही तिकडे कळवलं पुरातत्व विभागाला. आता इथे काम चालू आहे. शासनाने 1 कोटी 80 लाख रुपये निधी दिला या पुरातत्व विभागाला आणि पुरातत्व विभागाचा एकही माणूस याच्यावर नियंत्रणाला नाही. हे एकमेव इथे रखवालदार आहेत, यांचं काम आहे. यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करायला पाहिलं होता, काका असं असं झालं, एक शब्दही सांगितलं नाही यांनी आम्हाला. आम्ही स्वतःहून गेलो विचारायला यांना.
काय सांगणार तुम्ही या गोष्टीवर?
एक मिनिट, एक मिनिट, मला जरा तुम्ही एक मिनिट, एक मिनिट, मी सगळं सविस्तर सांगतो, फक्त तुम्ही हे बंद करा, म्हणजे मला तुम्हाला सविस्तर बोलता येईल.
सांगाल का तुम्ही या गोष्टीवर? ही घटना कधीची आहे?
नाही नाही, एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो ना,
ही घटना कधीची?
अरे
तुम्ही प्लीज.
ही घटना कधीची आहे आणि तुम्ही तुम्हाला
बाबा सांग ना तू. अरे सांगा
मला तुम्ही 2 मिनिटं बोलू तर द्याल का नाही?
इथं ठेवलेलं आहे.
अरे पण मला तू का
हे ते स्पष्ट सांगितलं पाहिजे.
अहो,
सांगत नाही? तू का सांगत नाही?
काय त्याची पाठराखण का
मला बोलू तर द्याल का नाही तुम्ही?
तू का सांगत नाही?
बरं करताय तुम्ही सगळे?
नाही, तू का संगत मताने झालं का हे मग?
काय तुमचा हेतू आहे का काही?
हे बघा, 28 तारखेला इथे ही भिंत तुटलेली संध्याकाळी, 28 मे, मे
हां बोल. काय 28 कोणती? 28 कोणती? 28 मे.
ते 1.5 महिना.
नाही, सॉरी सॉरी सॉरी, 28 तारखेला.
ऐका, थांबा थांबा थांबा, 28 मे. हां बोल.
तर त्याच्यानंतर आता थांबा, मी तुम्हाला सांगतो.
28 कोणती? कोणती 28 मे का जून जुलै? बरं,
28 तारखेला ती भिंत आम्हाला तुटलेली दिसली.
तारीख पुढचं 28च्या पुढे, 28च्या पुढे.
29च्या वेळेस आम्ही नाशिकला कळलं.
अहो 28 महिना सांगा ना, 28च्या पुढे महिना.
आता महिना मी तुम्हाला बघून सांगतो, मला एक मिनिट बोलू तर द्या.
बोला चला बोला.
तर 28 तारखेला ती तुटलेली दिसल्यानंतर आम्ही 29 तारखेला ज्यावेळेस ते ऑफिसला कळवलं, ऑफिसने माझ्या नावाने पत्र पाठवलं की बुवा असं असं गुन्हा दाखल करण्यात यावा, लेखी कळवलं.
बर, तुम्ही कसं कळवलं ऑफिसला? कसं कळवलं? तर तुम्ही तर मला ईमेल सांगू राहिले.
अहो, मग ईमेलवर लेखीच कळवत असतात ना
मग
बर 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 एक मिनिट,
काका.
बरं, ईमेल कळवलं, मग सांगा ना ईमेल.
मग गुन्हा दाखल केला का पुढे? पुढे गुन्हा दाखल
हां बरं,
त्याच्यानंतर
झाला का?
ईमेल झालं का? हां, नंतर पत्र आलं.
मग पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला गेल्यानंतर त्यांनी जे CCTV footage मागितले ते आम्ही दिले.
हां बर, मग पुढे?
मग आता पुढे ते म्हणे या स्पष्ट दिसत आहे,
बर
मग तुम्ही पत्रव्यवहार करून कळवलं का गुन्हा दाखल झालेला नाही असं हे कळवलंय का?
अजून पाहिजे. मग त्याच्यानंतर मी ऑफिसला पण कळवलं. नाही नाही, हे जे अहो रखवालदार मी जरी आहे तरी पण हे जे काही जे झालं आता याच्यानंतर आम्ही कळवलं पण मग आता ते CCTV, हे जे CCTV ना,
बर, मग कोण इथलं रखवालदार तुम्हीच आहेत ना? मग मग हां, मग मग तुम्ही आम्हाला एक शब्द सांगणं गरजेचं, आम्हाला गरजेचं वाटत नाही का तुम्हाला? आम्हाला गरजेचं वाटत नाही का? तुम्ही दबा,
अहो तुम्ही याच्यात फिर्याद दिली पाहिजे की नाही?
मला तो बोलू द्या.
तुम्हाला गरजेचं वाटत नाही का?
फिर्याद दिली का तुम्ही?
अहो तुम्हाला
आम्हाला सांगणं गरजेचं
तुम्ही फिर्याद दिली
गरजेचं,
वाटत नाही का?
का?
तुम्हाला कळवणं गरजेचं होतंच, पण आम्हाला पहिलं ऑफिसला कळवणं गरजेचं आहे का
मग तुम्ही लेखी फिर्याद दिली का?
तुम्ही नाही नाही
लेखी फिर्याद दिली का?
नाही?
फिर्याद दिली का तुम्ही?
लेखी फिर्याद दिली का पोलीस स्टेशनला?
जर पुरातत्व विभागाने तुम्हाला सांगितलं होतं, पोलीस स्टेशनला फिर्याद दिली का?
अहो पोलीस स्टेशनहून काय सांगण्यात आलं आम्हाला की
ते सांगण्यात नाही, तुम्ही
ते लाख तुम्ही लेखी
एक
फिर्याद दिली का?
फिर्याद दिली का?
मिनिट, एक मिनिट,
पोलीस स्टेशनला काय सांगितलं? पोलीस स्टेशनवाले, हो,
पोलीस स्टेशनला काय सांगितलं?
मला बोलू तर द्या.
बरं, पोलीस स्टेशनला काय सांगितलं?
पोलीस स्टेशनवाल्यांनी काय सांगितलं?
पोलीस स्टेशनहून असं सांगण्यात आलं की हे क्लिअर दिसत नाहीये, याच्यापेक्षा आणखी स्पष्ट CCTV footage आपल्याला लागतील.
हां हां
मग त्यांनी
बर, मग पुढे काय?
हा, आता ते मिळत नाही ते CCTV footage.
का मिळत नाही? का मिळत नाही? कारण काय?
इथं जे CCTV footage आहे त्याचे ते ऍक्सेस फार कमी आहे,
बरं, CCTV footage मिळेल तेव्हाच
बर,
ते डिलीट होऊन जातात वेळ झाल्यानंतर.
तेव्हाच गुन्हा दाखल होईल का? त्याच्या डायरेक्ट गुन्हा दाखल म्हटलं नाही म्हटलं ना.
फुटेजशिवाय गुन्हा दाखल नाही होणार.
आता आम्हाला असं पोलीस स्टेशनहून सांगण्यात आलं.
पोलीस स्टेशनकडून लेखी घेतलं का तुम्ही? CCTV footage झाल्यावर आम्ही गुन्हा दाखल करू, मग ते कसं काय म्हणता?
असं असं आम्ही कसं लेखी मागणार त्यांना?
मग
CCTV footage आम्ही ज्यावेळेस ते म्हणताय की जे पहिल्यांदा थोडं तुटलेलं होतं आम्हाला ते CCTV पाहिजे, त्यावेळेस आपण गुन्हा दाखल करू.
हां हां बरोबर, लेखीने दिलं, लेखीने दिलं, बरोबर आहे.
असं त्याने लेखी नाही दिलेलं हे तुम्ही म्हणताय, बरोबर आहे. हे
हे पोलिसांचं नमूद करून घ्यावं इथे.
लेखी दिलं नाही. मला काय म्हणायचं, तुम्ही फिर्याद दिली का मग लेखी?
अहो पण फिर्याद आम्ही द्यायला मी 2-3 वेळेस गेलो, पण CCTV फुटेजमुळे ती त्यांना दाखल करून नाही घेतली.
घेतली नाही. ते घेत पोलीस घेतच नाही तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
घेत नाही असं नाही, CCTV फुटेजमुळे ती फिर्याद दाखल करता आली नाही.
मग CCTV footage नसलं तर किल्ला जरी तोडून टाकला किंवा विकून टाकला तरी काही
एकंदरीत
मग
होणार नाही.
काका ही
हा, काय
आता
सगळी परिस्थिती
काय काय म्हणणं आहे काका?
आम्ही करू.
काका, मला एकंदरीत ही सगळी परिस्थिती अत्यंत गंभीर वाटते.
हा काय म्हणतो,
हा
न्यायप्रविष्ट बाब असताना, आम्ही सगळे याचिका करते असताना सुद्धा या सगळ्या घटनेचं पोलिसांकडनं, पुरातत्व विभागाकडनं कोणत्याही पद्धतीने गांभीर्याने घेऊन जात नाही.
कमाल आहे.
15 दिवस होऊन सुद्धा ही सगळी घटना झालेली आहे. खंदकामध्ये पुढच्या भागात अतिक्रमण इतके दिवस नाहीये, तर अतिक्रमण करण्याचा षडयंत्र काही लोकांकडनं केलं जात आहे. मला मिळालेल्या माहितीनुसार स्टंपद्वारे, क्रिकेटच्या बॅटद्वारे हे सगळं अतिक्रमण तोडण्याचा षडयंत्र अनेक दिवसापासून चालू आहे आणि सगळ्या सरकारी यंत्रणा मूकदर्शक बनून जणू काही त्यांचं त्यांच्याशी साठगाठ आहे का काय असं सगळं या ठिकाणी वाटतंय. तर या ठिकाणी आम्हाला आता अत्यंत गंभीर्याने न्यायालयासमोर या सगळ्या बाबी दाखवाव्या लागतील. सोबतच प्रशासनाची आणि पुरातत्व विभागाची ही सगळी साशंक भूमिका सुद्धा अत्यंत गंभीरपूर्वक आहे आणि मालेगावला कायदा सुव्यवस्थेला बिघडवणारी आहे. तर तातडीने या सगळ्या आरोपींना अटक केली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हा काका, तुमचं काय म्हणणं आहे की पोलीस स्टेशनमध्ये हे लोक 4-5 वेळा गेले असताना त्यांनी सांगितलं की CCTV दिसत नाही, त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करत नाही.
मला काय म्हणायचं, एक काळ असा होता CCTV राहिला तरच गुन्हा दाखल होईल, असा काही कायदा आहे का? मला तुम्ही सांगा. आता हे म्हणतात चोर CCTV मध्ये दिसत नाही, चोराचं तोंड दिसतं. मग चोराचं तोंड दिसतं तर ते काय कसलं आहे? ते तोंडच आहे ना शेवटी, त्याच्यावरनं चौकशी करा ना कोणाचं आहे काय ते करत नाही. याला जबाबदार पोलीस प्रशासन जितकं आहे तितकं पुरातत्व विभाग बी. हे जे सांगता का आम्ही नोंद केली नाही केली, याला काही आधार नाही देते. आलं लक्षात? बरं, यांनी नोंद केली मग यांना गरज नाही वाटली का मला सांगावंसं वाटलं? याचिका करता मी आहे, मला सांगायला पाहिजे जरा. मग आपण पोलिसांना विचारलं असतं ना, आपल्याला जर माहितीच नाही तर कमिशनरला किंवा पोलिसाला काय, कमिशनर रोज जातो इकडून, यांची जबाबदारी नाही का? हे फक्त या भागातील घरपट्टी पाणीपट्टी वसुली करता हे महानगरपालिकेच्या मेहरबानीने अतिक्रमण झालेले आहे. यांनी जर यांना सवलत दिली नसती तर हे अतिक्रमण झालं नसतं. ठीक आहे, झालं, आम्ही कोर्टात गेलो, ते कोर्टात गेलं, जे व्हायचं ते होईल, येस किंवा नो. पण आज जी परिस्थिती चालू आहे, परत त्याचं जर विद्रुपीकरण होत असेल तर याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार शासन काय इकडे लक्ष देत नाही? इथे 4 ते 5 लोक इथे अजून आहेत ठेवलेले, त्यांचं काय काम आहे मग? फक्त देखावा म्हणून, शोपीस म्हणून आहे का बाकी हे सर्व लोक? यांचं काम आहे, यांनी का जबाबदारीने पार पडलं पाहिजे. शासन त्याच्याबद्दल यांना वेतन देतं.
आता संबंधित पोलीस स्टेशन असो, महापालिका असो, कोणी याची गंभीर दखल घेतलेली नाही.
मग कोणी आम्ही दखल आता जिल्हाधिकारीला जाऊन भेटणार, आम्ही उपजिल्हाधिकारीला, नाशिक जिल्हाधिकारीला भेटणार.
आता तुम्ही काय करणार आहे?
हा प्रश्न त्यांच्याकडे प्रलंबित आहे ना, त्यांना त्यांच्या कानावर तर आम्हाला टाकावंच लागेल ना. कोणी टाकू ना टाकू, गाव आमचं आहे, किल्ला आमचा आहे, सर्व म्हणतात आमचा आहे, मग त्याची नासधूस जाणार थांबवणारे का थांबवत नाही?
या घटनेला स्पष्ट कुणाला जबाबदार म्हणणार?
हां, जे इथले परिसरातले जे असतील त्यांनीच केलं असेल, कुठला तरी समाजकंटक असेल ना. आपण जर बघितलं नाही तर आपण कोणाचं नाव कसं काय घेऊ शकतो? ज्यांचं बघायचं काम आहे त्यांनी का बघितलं नाही, हा बी एक विषय आहे. त्यांनी जर बघितलं असतं तर ही अवस्था झालीच नसती. मग ते काय करता, इथे हाजरी लावून घरी जाऊन बसता का?
काय त्यांचं भूमिका काय?
याच्या आजूबाजूला ज्या 350 झोपडपट्ट्या आहेत त्या 350 झोपडपट्ट्यांचं 100% हे सगळं षडयंत्र आहे.
आता
या 350-400 झोपडपट्ट्याहून सुद्धा यांचं पोट भरत नाही. मालेगावच्या भुईकोटाला संपवण्यासाठी पुढच्या भागात ज्या खंदक अजूनही बाकी आहे त्या खंदकामध्ये अतिक्रमण करण्याचा या सगळ्यांचा षडयंत्र आहे. याची सगळ्या गोष्टींची न्यायालयासोबतच पोलीस प्रशासनासोबतच प्रशासनासोबत कठोरपणे डायलॉग होतील आणि या सगळ्यांवरती गुन्हा दाखल होऊन या सगळ्या न्यायालय प्रविष्ट गोष्टींमध्ये जर कोणी न्यायालयासोबत जर हेळसांड करत असेल, न्यायालयाची जर प्रतारणा करत असेल तर या सगळ्यांवरती गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही याआधी जसा भुईकोट जनाक्रोश मोर्चा झाला होता तसाही जर मालेगावात काढावा लागला तर आम्ही सगळे समस्त शिवप्रेमी किल्लाप्रेमी इथे एकवटून तो पूर्ण ताकदीने हे सगळं करणार.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.